Jail road police Thane गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे बत्तीस, दोनशे तेवीस, तीनशे बावन्न, तीन पाचसह शासकीय गुपिते अधिनियम कलम तीन अन्वये या दाखल सी आरमधील न्यायबंदी आरोपी नामे पंचप्पा काळे, प्रदीप ढाणे यांनी त्यांना वरील गुन्ह्यामध्ये जामीन मिळण्याकरिता माननीय प्रथम वर्ग न्यायदंड अधिकारी, कोर्ट क्रमांक तीन, जिल्हा न्यायालय सोलापूर यांच्याकडे अर्ज केला असता माननीय प्रथम वर्ग न्यायदंड अधिकारी, कोर्ट क्रमांक तीन, श्रीमती मार्डेकर यांनी दोन्ही बाजूच्या युक्तिवाद ऐकून सदर दोन्ही न्यायबंदी आरोपी यांचा जामीन अर्ज फेटाळून लावला आहे. सदर दाखल गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजप्पा चानखोटी, जेलरोड पोलीस ठाणे, सोलापूर शहर हे करीत आहेत.